बरोबर. आता तुम्हाला जो योग्य पर्याय वाटेल त्याला तुम्ही गोल करायचा. प्रत्येकाचा काय पर्याय सारखा राहणार नाही. एखाद्याचं बरोबर असू शकतं, एखाद्याचं चुकीचं असू शकतंय. ठीक आहे, याने जर एला गोल केला, याचा आन्सर तुला चुकीचं वाटलं तर तू बी लाही गोल करू शकतोय. ठीक आहे, तू जर बी ला केला, नंतर तुला आठवलं का याचा आन्सर एच होता, तर तू परत एला गोल करू नको, बी तर बी राहू दे. एका याच्यात कोणी दोन यांना गोल करणार नाही, बरोबर. पहिले दहा प्रश्न घेणार आहे, तर एक ते दहा पर्यंत सरळ खालीच गोल करत या. फक्त डिजिटलला गोल करा, फायनान्शियलला कोणी गोल करायला जाऊ नका इकडे पुढं. फक्त एक ते दहा आपलं खाली, बरोबर. तर एक ते दहा इथपर्यंतच गोल करा, इथून पुढे गोल करू नका. समजलं सगळ्यांना? हो.
अशा प्रकारे क्युरी आणि एज्युकेशन फाउंडेशन संस्थेमार्फत या ठिकाणी पूर्वचाचणी घेण्यात आली. पूर्वचाचणीमध्ये पन्नास प्रश्नांचे प्रश्न आयोजित करण्यात आले होते आणि त्याप्रमाणे विद्यार्थ्यांनी पन्नास प्रश्नांना प्रतिसाद देऊन आपली उत्तरं अचूकपणे मांडण्याचा प्रयत्न केला. दिलेल्या सूचनेप्रमाणे त्यांनी सर्व प्रश्न सोडवले व उत्तरपत्रिका जमा केल्यात. अशा प्रकारे वर्गात पूर्वचाचणी घेऊन उत्तर चाचणी घेण्यापूर्वी त्यांनी अनेक प्रकारचे व्हिडिओ विद्यार्थ्यांना दाखवले व विद्यार्थ्यांनी संपूर्ण माहिती समजून घेतली.
शिकूया. तुम्हाला काय वाटतं, पर्यावरणाची काळजी घेणं का महत्वाचं असेल?
म्हणजे झाडे आणि प्राणी सुरक्षितपणे राहू शकतील?
हो, हे खूप मोठं कारण आहे. पर्यावरण साक्षरता तुम्हाला पर्यावरण कसं काम करतं आणि त्याचं संरक्षण कसं करायचं हे शिकवते.
आपण कशी मदत करू शकतो आई?
अं, साध्या पद्धतीने सुरुवात करूया. म्हणजे पाणी वाचवणे हे एक महत्वाचं पाऊल.
हो, जेव्हा आपण दिवाळीसाठी घर सजवलं होतं.
बरोबर. सहकार्य म्हणजे एकत्र काम करून एकच उद्दिष्ट साध्य करणे. अं, तुम्ही हा पझल सॉल्व्ह करा. एकत्र प्रयत्न कराल?
हो.
चालेल.
आई, तो डब्बा घ्या. चल, पहिल्या खालीची लाईन बनवूया. अं, मला सन दे ना. हो, आणि आता मर्क्युरी.
करणे सर्व सोपे आणि
मजेदार होते.
अगदी बरोबर. सहकार्य तुम्हाला शाळेत, खेळांमध्ये आणि भविष्यातील प्रकल्पांमध्ये मदत करतं. हे तुम्हाला ऐकायला, शेअर करायला आणि एकत्र समस्या सोडवायला शिकवतं.
मी आमच्या क्रिकेट मॅच मध्ये टीमवर्कचा सराव करणार.
छान कल्पना आहे.
चला तर मग आता आपण भारताचा सांस्कृतिक आणि स्थापत्य वारसा जाणून घेऊया. बघा, ही स्मारकं फक्त इमारती नाहीत, तर ती आपल्याला इतिहासाच्या खिडक्या उघडून दाखवतात.
याच्यात जे पहिलं दिसतंय तो आहे शनिवार वाडा. पुण्यातील मराठा साम्राज्याचं मुख्यालय. हे शौर्य आणि नेतृत्वाचं प्रतीक आहे.
आपण तिथे गेलो होतो बाबा.
त्यात आलेल्या व्हिडिओवर उत्तर चाचणी घेण्यात आली व सर्व शिक्षकांच्या आणि बऱ्याच विद्यार्थ्यांच्या या ठिकाणी मुलाखती घेण्यात
हो, तुला आठवतंय ना? आणि यामुळे महाराष्ट्राचा समृद्ध इतिहास.
जिल्हा परिषद विद्यानिकेतन देवळा, तालुका देवळा, जिल्हा नाशिक या शाळेमध्ये गेल्या दोन दिवसापासून क्युरी आणि एज्युकेशन या संस्थेच्या माध्यमातून या ठिकाणी विद्यार्थ्यांचे दोन दिवसाचे अशा प्रकारचं एक शैक्षणिक प्रशिक्षण म्हणा.
आल्या.
पहिल्या दिवशी त्यांनी पूर्वचाचणी विद्यार्थ्यांची घेतली आणि त्यानंतर विद्यार्थ्यांना काही व्हिडिओ दाखवले, काही मार्गदर्शन केलं आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी पुन्हा एक उत्तर चाचणी. येणाऱ्या उद्योन्मुख भारतीय समाजाच्या दृष्टिकोनातून शिक्षणामध्ये जो आमूलाग्र बदल झाला, शिक्षण आराखड्यामध्ये जो बदल झाला, जो अभ्यासक्रमामध्ये बदल झाला किंवा येणाऱ्या अभ्यासक्रमामध्ये ए I system झालं किंवा कौशल्याधिष्ठित शिक्षण झालं, या सर्व गोष्टी आपल्याला या या अभ्यासक्रमाच्या माध्यमातून किंवा आपल्याला असं म्हणता येईल की हे जे या ठिकाणी दोन दिवसाचे प्रशिक्षण झालं या प्रशिक्षणामध्ये आपल्याला पाहायला मिळालं. येणाऱ्या काळामध्ये आर्थिक सारक्षक साक्षरता हा जो विषय अतिशय महत्त्वाचा आहे, कारण आजचे विद्यार्थी उद्याचे नागरिक होणार आहे. भारतीय अर्थव्यवस्था गतिशील जर करायची असेल, आपले पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदी साहेब यांना यांच्या माध्यमातून जर आपली आर्थिक महासत्ता जर करायचं असेल, आर्थिक विकास जर करायचा असेल किंवा आर्थिक प्रगती करायची असेल तर ई पैसा हा चलनात येणं गरजेचं आहे. आणि ई पैसा कसा हाताळावा याची साक्षरता प्रत्येक घरात म्हणजे प्रत्येक विद्यार्थ्याला, प्रत्येक नागरिकाला देणं ही काळाची गरज आहे. आणि त्या माध्यमातून हे एक उचललेलं शासनाचं पाऊल आहे असं म्हटलं चालेल. या संस्थेने अतिशय छान या ठिकाणी प्रेझेंटेशन केलं आणि विशेष म्हणजे दोन दिवसामध्ये विद्यार्थ्यांनी असं हे समजून घेतलं आणि खऱ्या अर्थाने येणाऱ्या शिक्षणासाठी हे जे दोन दिवसाचं औपचारिक जे शिक्षण दिलं हे निश्चित मदत करणार आहे. आमच्या विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक दृष्टिकोनातून ज्ञानामध्ये भर पडली हे निश्चितपणे या ठिकाणी स्वाभाविकपणे मी सांगू इच्छितो. तर या संस्थेला मी धन्यवाद इच्छितो. अशा प्रकारे मी दोन शब्द या ठिकाणी बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.